शरदचंद्र पवार यांच्या 86व्या वाढदिवसानिमित्त कोथरूडमध्ये नागरिकांना राष्ट्रवादी युवक काँग्रेस पेट्रोल हे 86 रुपये प्रति लिटर या दरानं दिलं जात आहे. तर प्रत्येकी एका व्यक्तीला एका कुपनवरती एका दुचाकीसाठी 1 लिटर पेट्रोल हे 86 रुपयांमध्ये दिलं जात आहे. आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी.
आज महाराष्ट्रातल्या सगळ्यात वरिष्ठ नेत्याचा, राजकारण्याचा 86वा वाढदिवस आहे. म्हणजेच शरद पवार यांचा आज 86वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने कोथरूडमध्ये एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. आणि हा उपक्रम आहे की जे कोण इकडे येईल आणि त्यांची नोंदणी करेल, प्रत्येक टू व्हीलरला 1 लिटर पेट्रोल ते पण 86 रुपयामध्ये देण्यात येण्याचा उपक्रम आत्ता करण्यात आलेला आहे. आणि ज्यांनी हा उपक्रम राबवलेला आहे गिरीश गुरनानी, ते माझ्यासोबत आहेत. दादा, हे नेमकं काय उपक्रम आहे, काय त्याच्या मागची संकल्पना आहे?
साहेबांच्या 86व्या वाढदिवसानिमित्त आम्ही राष्ट्रवादी युवक कोथरूड विधानसभेच्या वतीने कोथरूडकरांना एक अनोखी भेट देत आहोत की जो कोण टू व्हीलर घेऊन इथं पेट्रोल भरायला येईल त्याला 1 लिटर पेट्रोल आम्ही 86 रुपयाला देत आहोत. कारण की बाबा साहेबांचा 86वा वाढदिवस आहे, त्याच निमित्ताने पेट्रोलचे भाव खूप वाढलेले आहेत आणि त्या निमित्ताने काहीतरी आपण लोकांना दिलासा देऊ शकू, त्या निमित्ताने हा उपक्रम घेण्याचा माझा मानस होता.
नक्कीच आपण इथे बघतोय की हे जे सगळं बूथ आहे, या बूथवरती इकडे पहिले रजिस्टर करायचं, तिकडे तुमचं नाव लिहायचं, नंबर लिहायचा आणि त्यानंतर तुम्हाला एक कुपन देण्यात येतं. ते कुपन दिल्यानंतर इकडे मागेच पेट्रोल पंप आहे, त्या पेट्रोल पंपवरती जाऊन ते कुपन दाखवल्यानंतर प्रत्येक टू व्हीलरला 1 लिटर पेट्रोल जे आहे ते 86 रुपयाला मिळणार आहे. आणि हा जो उपक्रम आहे तो शरद पवार यांच्या 86व्या वाढदिवसानिमित्त खरं तर कोथरूडमध्ये राबवण्यात आलेला आहे. सकाळी 10 वाजल्यापासनं हा उपक्रम सुरू झालेला आहे, दुपारी 1 वाजेपर्यंत असणार आहे. तर पुन्हा एकदा आपण गिरीश गुरनानींकडे येऊयात. गिरीशजी, तुम्ही काय सांगाल, शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त कोथरूडकरांना काय आवाहन कराल?
एक पुरोगामी विचाराचा एक महान नेता आहे. आज तो महान नेता 86व्या वाढदिवसामध्ये आपलं पदार्पण करतोय. खूप त्यांचे महाराष्ट्रावरती उपकार आहेत. महाराष्ट्राच्या जनतेला नेहमी तो काय कशा पद्धतीने सुख देता यावं त्यांनी नेहमी तो प्रयत्न केलेला आहे. त्या निमित्ताने आम्ही आज उपक्रम केलेला आहे आणि मी कोथरूडवासियांना आताही विनंती करतो की मी अजून आपण 1 तास हा उपक्रम वाढवत आहोत, आपण 2 वाजेपर्यंत करत आहोत. जे कोण नागरिक इथे येईल तो पेट्रोल भरेल, त्यांना आपण 86 रुपये प्रति लिटरने पेट्रोल त्यांच्या दुचाकीमध्ये ते पेट्रोल भरून देऊ.
नक्कीच आपण बघितलं की आता सध्या पेट्रोलचे दर जे आहेत ते 103 रुपये लिटर असे झालेले आहेत. असं असताना देखील आज इकडे कोथरूडमध्ये एक वेगळा उपक्रम राबवण्यात आलेला आहे आणि तो पण शरद पवारांच्या 86व्या वाढदिवसानिमित्त. तो आहे की प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीला ज्याच्याकडे टू व्हीलर आहे त्याला 1 लिटर पेट्रोल हे 86 रुपयामध्ये देण्यात येते.
2 वाजेपर्यंत हा उपक्रम चालू असणार आहे. तर गिरीश गुरनानी यांनी आवाहन केलं आहे कोथरूडकरांना किंवा पुणेकरांना की इकडे येऊन या संधीचा लाभ घ्यावा. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.